सांगली, 28 मे 2025 पंचकल्याण महोत्सवात झालेल्या गर्दीत एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे 2.5 तोळ्याचे गंठण चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलिसांनी उत्कृष्ट तपास करत चार महिला आरोपींना अटक केली असून चोरी गेलेला सोन्याचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. ही घटना 8 मे 2025 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास दुधगाव, तालुका मिरज येथे घडली होती. फिर्यादी शकुंतला शशिकांत पाटील या महोत्सवाच्या जेवण विभागात असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील गंठण चोरले होते. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय अधिकारी श्रीमती विमला एम, भारतीय पोलीस सेवा तसेच दादासाहेब चुडप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार मेघराज रुपनर, पोलीस नाईक अभिजित पाटील, बंडू पवार, सचिन कोळी, महिला पोलीस अंमलदार मनीषा कोरे यांचा या कारवाईत महत्त्वाचा सहभाग होता. गोपनीय माहितीच्या आधारे बुधगाव हायस्कूलजवळ संशयित महिला सोन्याचा दागिना विक्रीसाठी येणार असल्याचं समजताच पोलिसांनी सापळा रचत चार महिलांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली केली आणि अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे आहेत: सौ लक्ष्मी बाळू सकट, राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर; सौ दीपाली किशोर काळे, राहणार जयसिंगपूर, कोल्हापूर; सौ सोनू हरी काळे, राहणार मिरज, सांगली; सौ शारदा बंटीनाथ हातळगे, राहणार जयसिंगपूर, कोल्हापूर. सदर गुन्ह्यातील पुढील तपास सहाय्यक फौजदार मेघराज रुपनर हे करत आहेत.